लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत श्री समर्थ लहानुजी बाबांचे परमभक्त श्री Sanjayrao Deshmukh आहेत. त्यांना प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचे जे काही अनुभव आहेत ते आपल्या लहानुजी स्वानुभवला सांगणार आहेत. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
संजय रामदासराव देशमुख, मूळ मूळचे राहणार टाकरखेडा, हल्ली मुक्काम आर्वी.
मूळचे राहणारे? हो, आर्वी. तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये जे काही समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव तुम्हाला आलेले आहेत त्याबद्दल माहिती द्या थोडक्यात.
एक प्रसंग असं सांगू इच्छितो, माझ्या आईंच्या संदर्भातला आहे.
हो.
महाराज ज्या वेळेला प्रसिद्धीच्या झोतामध्ये नव्हते त्यावेळेला आमचे आजोबा
हो. हो.
त्यांचे परमभक्त होते त्यावेळचे, जे कुठल्याही संतांच्या सोबत, कुठल्याही व्यक्तिमत्वासोबत जे प्रथम पंच पंचप्यारे असतात किंवा पाच व्यक्ती साधारणतः त्यांना जुळतात, त्या पाच जणांपैकी एक व्यक्ती आमचे आजोबा नारायणराव बकरामजी देशमुख हे होते, ज्यांचं नाव लहानुजी महाराजांच्या स्तोत्रामध्ये प्रथमतः नमूद करण्यात आलेलं आहे.
त्यांचं नाव सांगा. हो, त्यांचं नाव सांगा. हो. हो. हां. हो. हो. अच्छा. हो. आलेला आहे. हां.
आणि टाकरखेडचे असे अनेक लोक जे त्यांच्या वयाचे आहेत की त्यांच्या वयापेक्षा थोडे लहान आहेत, असे लोक आपले जे काही अनुभव सांगतात त्या अनुभवामध्ये ही ही गोष्ट ते नाम आवर्जून सांगतात की महाराज एक फक्त तुमच्या आजोबासोबत डबा जेवायचे, त्यावेळेला महाराजांसाठी ते डबा आणायचे, ते एक मित्रासारखे दो दोघंजण एकत्र बसून डबा जेवायचे, असं अनेकांनी पाहिलेलं आहे.
हो. हं, हं, हं. हो. बरोबर. हो. हो. हो.
हे प्रेम आमच्या आजोबांना मिळालं.
हो.
आजोबांचासुद्धा तेवढाच त्यांच्यावर विश्वास होता.
बरोबर.
नव्हे ते त्यांचे भक्त म्हणण्यापेक्षा ते एकरूप झालेले दोन जीव होते.
दोनशे.
आणि अशा त्या व्यक्तिमत्वाचा वारसा आम्हाला लाभला हे आमचं भा भाग्य समजतो.
हो. हो.
त्यानंतर त्यांचे तीन मुलं आणि त्यानंतर आमचा प्रवास सुरू झाला.
बरोबर.
महाराजांना मी लहानपणापासून पाहिलं आणि त्यांना पाहताना मी अनेक गोष्टी वेगळ्या स्वरूपाच्या पाहिल्या.
हो. बरोबर.
अनेक संतांना आपण अनुभवलं असेल, परंतु हे संत जगावेगळे होते.
हो.
जगावेगळे असे होते की ते कुठल्याही प्रकारे कर्मकांडाच्या शिवाय जगत असत.
हं.
याचा अर्थ असा नव्हे की ते देवाच्या शिवाय जगत असत, ते देवाचे निश्चितपणे भक्त होते, परंतु ते परमसत्याच्या मागे लागलेले संत होते आणि तीच गोष्ट आपल्या भक्तांनी घ्यावी, आपल्या भक्तांनी करावी असं त्यांना नेहमी वाटत असे.
हो. बरोबर. हं. हो. बरोबर.
आणि म्हणून ते नेहमी प्रत्येक व्यक्तीला जो कोणी तिथे जायचा त्यावेळेला त्याला काही गोष्टी सांगायचे की लहान्या जर अक्कल डोळा आले का अंधळा आले का जा, ह्या स्वरूपाचे जे काही दोन तीन शब्द ते नेहमी वापरायचे.
हो. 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 हं.
आणि तुम्हाला आम्हाला ही गोष्ट कळली पाहिजे, समाजा समजणं शक्य आहे की या जगामध्ये शिक्षित लोक भरपूर आहेत, परंतु सुशिक्षितांची कमी कमतरता आहे.
हो. हं. बरोबर.
ही सुशिक्षितपणा हा जो भाग आहे हा भाग प्रत्येका ठिकाणी मिळत नसतो.
नाही.
संतांच्यामध्ये अनेक प्रकारचे संत आपण पाहिले असतील, परंतु स्वतःच्या कृतीतून शिकवणारे संत हे फार कमी असतात.
हं. बरोबर.
लिखाणामधून काही लोकांनी आपल्याला शिकवलेलं आहे, काही लोकांनी वेगळ्या वेगळ्या प्रकारे शिकवलेलं आहे.
हो. हं.
अनेक संतांचं कार्य हे या समाजाच्या उत्थानाकरता झालं आहे. महाराजांचंसुद्धा तेच कार्य होतं आणि त्यांनी स्वतःच्या दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीला या दोन तीन गोष्टीचा लळा लागावा अशा प्रकारची कृती त्यांनी केली आहे.
बरोबर. हो.
मनुष्य हा बुद्धीने निश्चित कमकुवतच आहे, कारण शिक्षित अनेक जण असतात, सुशिक्षित मात्र होत नाही.
हो. हं.
आणि त्यांचा जो प्रवास होता, त्यांचा जो प्रयत्न होता तो मनुष्य ह्या शिक्षणापासून सुशिक्षितापर्यंत पोहोचावा, हा सु त्याच्या जीवनामध्ये उतरावा असे त्यां त्यांना नेहमी वाटत असे.
हो.
आणि म्हणून ते प्रत्येकदा अरे इथे काही देव नाही, आपलं काम कर, कामात राम आहे, ही सुद्धा गोष्ट त्यांनी अनेकदा आम्हाला सांगितली आहे.
हो. बरोबर.
ते मी लहानपणापासून ते ऐकत गेलो आणि म्हणून मी माझ्या जीवनामध्ये सुद्धा या कर्मकांडापासून अलिप्त राहण्याचा प्रयत्न नेहमी सतत करत असतो.
हो.
कारण मी जर मला महाराजांचा भक्त समजून घेत असेल तर मी त्यांच्या कृतीप्रमाणे वागलं पाहिजे.
हं. बरोबर.
जर कृतीप्रमाणे प्रमाणे वागत नसेल तर मी त्यांचा भक्त ठरू शकत नाही आणि जर भक्त ठरायचं असेल तर आपल्याला कृती सोडता येणार नाही.
नाही. हो.
आणि म्हणून त्यांनी ज्या ज्याप्रमाणे आपलं मार्ग मार्गक्रमण केलं, ज्या प्रकारचे उपदेश तुम्हाला आम्हाला दिले, त्या उपदेशाप्रत आपण खरं उतरणं हे आपलं कर्तव्य आहे असं मी समजतो.
हं. बरोबर. बरोबर.
आणि अशा प्रकारचे अनेक प्रसंगातून मला महाराज कळले.
हं. कळले.
महाराजांचे एक वैशिष्ट्य सांगू इच्छितो की आमची आई ज्या वेळेला ते आर्वीला यायचे आपल्या दैवताच्या दर्शनाकरता, गुरुमाऊली मायबाईच्या दर्शनाकरता, त्यावेळेला ते इथं आल्यानंतर कुणाच्या घरी राहण्यापेक्षा महादेवाचं मंदिर आठ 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 सार्वजनिक वाचनालयाच्या बाजूला आहे, तिथे ते राहत असे.
सांगा. हो. हं, हं. हो. नाही. बरं. हं. सार्वजनिक वाचनालयाच्या मग हो, हो. बरं.
आणि तिथे मग आमची आई डबा नेऊन देत असे.
हं.
आणि त्यावेळेला अनेकदा महाराजांनी हे सांगितलं की बाई तू इथे काही येत नको जाऊ, इथे काही चांगले लोक, सगळेच चांगले लोक असतात अशातला भाग नाही, जे परमेश्वराच्या ह्याच्यात डाकूसुद्धा राहतात आणि अशा प्रसंगात मुलींनी किंवा बायांनी येणं योग्य नाही, तेव्हा करत नको जाऊ.
हो. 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 योग्य नाही.
परंतु आईचा तो अट्टहास होता, महाराजांना उपाशी न ठेवणे हे व्रत त्यांनी अंगीकारलं होतं.
हो. बरोबर.
ते व्रत आमच्या घरातल्या जवळजवळ सगळ्यांनीच अंगीकारलं.
हो.
आमचे काका असो, आमचे वडील असो, यांनीसुद्धा जीवनभर प्रत्येक सणाच्या वेळेला डबा पोहोचवणे ही सेवा नेहमी सतत सातत्याने केली आणि तो त्याचाच प्रघात म्हणून आमची आईसुद्धा ती करत असे.
हो. हो. आ आ हं.
तिने प्रत्येकदा मात्र महाराजांचं ते ऐकण्यापेक्षा त्यांची सेवा महत्त्वाची आहे असं समजून ती डबा तिथे नेऊन द्यायची.
सेवा केली. बरोबर. आणि तुमच्याकडे कुठ कुठला उत्सव राहायचा वडिलांच्या हयातीत असताना?
वडिलांच्या हयातीत असताना महाराज ज्या वेळेला हयातीत नव्हते त्यावेळेपर्यंत, म्हणजे हयातीत असतानापासून तर त्यांच्या मृत्यूपर्यंत एकाहत्तरच्या नंतरसुद्धा टाकरखेडला जाणे येणे हा कुठल्याही प्रकारचा प्रवास कठीण प्रवास होता.
हो. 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 हो.
आणि म्हणून महाराजांची पुण्यतिथी आपण इथे करावी, घरी करावी, अशा प्रकारची सूचना काही लोक भक्तांकडून आली आणि मग तो प्र प्रयत्न आपण सुरू केला
तुमच्या घरी. हो. आले. हो.
आणि सातत्याने ही गोष्ट आम्ही करत राहिलो. जोपर्यंत लोकांना टाकरखेडला जाणे शक्य झाले नाही तोपर्यंत आपण तो प्रयत्न केला आणि त्यानंतर तो प्रयत्न आपण बंद केला, कारण आपण तिथे जाऊ शकतो.
केलं. हो.
कारण लोकांना इथं गुंतवून ठेवण्यापेक्षा महाराजांपर्यंत पोहोचवणं, त्या पॉवर स्टेशनपर्यंत पोहोचवणं हेही आपलं काम होतं आणि म्हणून आपणही तिथे जायचं आणि लोकांनाही तिथे न्यायचं, <clears throat> यामुळेही हा प्रयत्न आपण बंद केला आणि त्यामध्ये सर्वांचा फायदा झाला.
बरोबर. हो. बरोबर. बरोबर.
सर्वांना पॉवर स्टेशनपर्यंत जाता आलं, स्वतःला रिचार्ज करता आलं.
जाता.
कारण
आणि परत आणखी तुमच्याकडे जो समर्थ लहानुजी बाबांचा गजानन महाराजाच्या पोजमध्ये जो फोटो आहे, तो आज जो प्रसिद्धीस आला तर एकमेव कारण म्हणजे तुमच्याकडीलच फोटो बाबाजीने मला पाठवलं आणि घरसुद्धा माहीत नव्हतं, पण तुमचा मुलगा फक्त घरी होता. आणि ती जी पोज आज गजानन महाराजाच्या भावमुद्रेतली जी पोज प्रसिद्ध झाली होती, ती पोज पूर्वीचीच नानाजी कराळे यांनी काढलेली पोज होती, परंतु लोकांना ती फारशी आता प्रचलित नव्हती, माहिती नव्हती.
हो.
तर आज ही प्रचलित होण्याचं कारण एक मूळ म्हणजे तुमचं घर आहे. तुमच्याच घरी देव्हाऱ्यात तो फोटो होता.